हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना मी गाजराची चटणी बनवणार आहोत. खूप पौष्टिक असते, तोंडी लावण्यासाठी पण छान अशी वाटते आणि सर्वजण आवडीनं खातील. अशी तुम्ही कधी रेसिपी पण केली नसेल गाजराची चटणी. त्यासाठी बघा लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. आणि गाजराची बघा मी साल काढून घेतलेली आहे, त्याचं दोन्ही साईडचं कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता गाजर आपण किसून घेणार आहोत, नाही तर बारीक बारीक फोडं केले तरी चालेल, पण किसून घेतलं ना तर पटकन होतं चटणी आपली, कारण आपण खलबत्त्यामध्ये छान असं आपण खलबत्त्यामध्ये ठेचणार आहोत. मिक्सरपेक्षा आहे ना खलबत्त्यात छान टेस्ट येते. तुमच्याकडं खलबत्ता नसेल तर मिक्सर वापरला तरी चालेल. दुसरं पण गाजर किसून घेते, वेळ लागत नाही गाजर किसायला, पटकन होतं. आता सर्व गाजर मी असंच किसून घेते. तर पहा गाजर किसून झालेला आहे, किती छान कलर आहे बघा गाजराला. तर आता हे बाजूला ठेवूया. हे पहा मी खलबत्ता घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण घालून घेते, कोथिंबीर घालून घेते, चवीनुसार मीठ घालायचे. छान असं कुटून घेऊया. गाजराचे मोठे पीस ते पण घालून घेऊ. मिरची अशी बारीक ठेचून गेली पाहिजे, मोठे मोठे तुकडे नाही ठेवायचे. हे पहा आता बारीक झालेलं आहे. हे पहा आता त्याच्यामध्ये आपण गाजर घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करूया.
असं एकजीव झालं पाहिजे. हे पण थोडं थोडंसं एकजीव होईपर्यंत ठेचून घ्यायचं आहे. खूप एकदम असा गाळ नाही करायचं, एकदम बारीक नाही करायचं. आता एका वाटीमध्ये डिशमध्ये काढून घेते मी. तर हे पहा, खलबत्त्यातून काढून घेतलेलं आहे. छान असं झालेलं आहे. आपण याला ना आता तडका द्यायचा आहे, म्हणजे छान चव लागते. आता मी तडका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा, तेल घातलेलं आहे तडका पॅनमध्ये. थोडंसं जास्त असं गरम होऊ द्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा चांगला जिरं घालायचे, थोडीशी अशी बडीशेप घालायची आहे. सर्व अर्धा अर्धा चमचा घालायचा आहे. आणि कट केलेला कढीपत्ता घातला मी, थोडासा हिंग घालायचा आहे आणि मग कोथिंबीर घालायची. हे पहा, कढीपत्ता आणि कोथिंबीरीची चांगला असा कलर बदलला आहे. कलर बदलला ना म्हणजे मग आपण कसं आहे, काळं पडत नाही आहे मग कढीपत्ता कोथिंबीर. आता गॅस बंद करते आहे. हे पहा, आता घालून घेऊया वरून. छान असं आपली गाजराची चटणी झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. कोशिंबीर करण्यापेक्षा अशी चटणी केली ना तर वेगळं असं काहीतरी आणि छान लागतं पण हे. तुम्हाला जर माझी चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला रोजचे माझे नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी चटणी. असं तेलामध्ये कोथिंबीर करून घेतली ना, खूप छान टेस्ट येते आपल्या ह्या चटणीला. आता चटणी तयार.